द्यायला पाहिजे होती का?
द्यायलाच पाहिजे होती 100%. एवढा गावखेड्यातून समाज यायलाय अहो, तरी पण आम्ही घाबरत नाही. तो सगळ्यात महत्वाचं म्हणजे अहो, पानिपतमध्ये लढलेला मराठा इथं असल्या गोष्टीने तुम्हाला वाटत असं की 2 आणि 4 दिवसात आम्ही जाणार आहेत, अजिबात नाही. धाराशिवून आलेलो आहेत आम्ही दादा, आम्ही कंटिन्यू दादा सोबत असतो.
धाराशिव कुठल्या तालुक्यात?
सांजा गावातून, धाराशिव तालुक्यात.
मराठा, एक मराठा.
मराठा. सगळेजण तुम्ही बघायला तिथं उभारूनच चालू आहे, चिखल आणि माती आणि काय. अहो नका करू, आम्ही मराठी आहेत, कधीच घाबरलेलं नाही त्या शासनाला आणि इथून पुढं पण घाबरणार नाहीत. गुलाल टाकल्याशिवाय आम्ही जाणार नाहीत, म्हणजे जाणार नाहीत माघारी.
आंदोलनासाठी एवढ्या मोठ्या प्रमाणात लोक आले, सगळं MIDC हे माहिती होतं, सगळी माहिती होती प्रशासनाला, एवढी संख्या एवढी वाहनांची सुद्धा हेळसांड करण्यात आली, वाहनांना बाहेर मुंबईच्या बाहेर सुद्धा लवकर लवकर पार्किंगची व्यवस्था करून देण्यात आली.
पोलीस प्रशासन एवढं सहकार्य करतं म्हणून आम्ही बोललो. आम्हाला 2 वेळा पोलिसांनी चुकवलं आणि दुसऱ्याच उड्डाण पुलावर नेऊन अडकून टाकलं. तर मागं पण वाहन नाही आणि पुढे पण वाहन नाही. तेवढ्यात ॲडजस्ट करून आम्ही पण लढत लढत आम्ही मुंबईत दादाकडे येणार म्हणजे येणार ठाम होतो आणि त्या प्रकारात आम्ही आलोच पण दादा. आणि इथून पुढं सांगतोय शासनाला, तुम्हाला काय वाटतंय बघा, दादाची तब्येत बिघडत चालली आहे. दादाला जर काय झालं तर आम्ही मग पुढं काय करताल काय सांगता येत नाही. एवढी 100% गॅरंटी देतो.
काय मुद्दाम करते काय सरकार, प्रशासन व्यवस्था? कारण